श्री मायाक्कादेवी यात्रेतील पाच पालख्यांच्या भेटीचा नयनरम्य सोहळा. भाविक मंत्रमुग्ध बसवराज अलगुर महाराज यांची भविष्यातील संकटांची भाकणूक. वळसंग वळसंग गावातील नवीन श्री मायाक्का देवींची पारंपरिक यात्रा नुकतीच मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडली. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे विविध देवतांच्या पालख्यांची एकत्रित भेट. या सोहळ्याने भाविकांना अगदी मंत्रमुग्ध करून सोडले. वळसंग येथील श्री मायाक्कादेवी यात्रेसाठी जत येथील श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवीची पालखी, जत येथील दुसऱ्या आणि श्री मायाक्कादेवी बिरोबा देव यांच्या पालख्या अशा एकूण पाच पालख्या ढोल ताशा सनईच्या निनादात गावातून भय मिरवणुकीने नेण्यात आले. इथे भक्ती भवानी सजवलेल्या वळसंग गावातून मायाक्कादेवी पाचगटी ते गावच्या बस स्टँडपर्यंत या भेटी घेण्यात आल्या. वळसंग स्टँड येथे चौकात या पाचही पालख्यांची भेट झाली. यावेळी जेसीबीच्या सहाय्याने भंडाऱ्याची उधळण करत भाविकांनी आनंदात हा उत्सव साजरा केला. बस स्थानक चौकात या पाचही पालख्यांची भेट झाली. यावेळी भंडाऱ्याची उधळण करत भाविकांनी आनंदोत्सव साजरा केला. मायाक्का मंदिरात पूजा व होम हवन करण्यात आले. सायंकाळी महाआरतीनंतर पारंपरिक हेडाब खेळाचे आयोजन झाले, ज्यातून बसवराज अलगुर महाराज यांनी उपस्थित भाविकांसमोर दैवी हेंडाम खेळ माध्यमातून वर्षभराचे भविष्य वर्तवले. यात्रेनिमित्त हजारो भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आलेले होते. इत्यादींचे मोलाचे सहकार्य लाभले. भाविक भक्तांच्या मनात या यात्रेने पुन्हा एकदा श्री महालिंगराया देवाच्या भक्तीचा दीप उजळवला असून वर्षभरासाठी दिलेल्या भाकणुकीने पुढील काळात घडणाऱ्या घटनांची उत्सुकता आणि चिंतेचं वातावरण सगळीकडे निर्माण झालेलं आहे. भाकणुकीचे मुख्य मुद्दे: पावसाचे आगमन व पावसात उष्णतेचा अनुभव. उन्हाळ्यात वैरण सोन्याच्या किमतीत विकली जाईल. पांढऱ्या धान्याचे उत्पादन पटेल, काळ्या धान्याचे उत्पादन बाधेल. देशात महागाईचा भडका उडेल. अवघ्या नऊ वर्षांच्या मुलीला मातृत्व लाभेल. सरकारी सत्ता आणि संपत्ती मिळवण्यासाठी राजकीय नाथांमध्ये प्रचंड चढाओढ होईल. वादळाच्या तडाख्याने मोठ्या प्रमाणात नुकसानीची शक्यता. मनुष्य जंगलात राहण्यास भाग पाडलं जाईल व वन्य प्राणी मानवी वस्तीत येतील. देश विदेशात वाद होऊन युद्धजन्य परिस्थिती निर्माण होणार. पुरुषांच्या मृत्यूचे प्रमाण स्त्रियांच्या तुलनेत अधिक असेल. नातेसंबंधातील नीतिमत्ता लयाला जाईल. बारा कोसांवर एक दिवा असेल असे भविष्य या ठिकाणी सांगण्यात आले.